पुरस्कृत असताना या अपक्ष कार्यकर्त्याला जर तुम्ही मतदान केलं तर नक्कीच रस्ते, वीज, पाणी या मूलभूत गरजा तर खेचून आणण्याचा 100% प्रयत्न असणार आहे. मुळात इथला मूळ मुद्दा जो इथल्या तरुणांच्या स्थलांतराचा आहे त्याकडे लक्षवेधी असणार आहे. आणि लक्षवेधी हीच असेल की जेवढे उद्योगधंदे असतील, जेवढे IT parks असतील, ज्या पद्धतीने आपण एखादा निर्णय घ्यायच्या अगोदर थोडा विचार करतो आणि त्याची एक स्क्रिप्ट तयार करतो किंवा ब्ल्यू प्रिंट तयार करतो एखादं काम करत असताना, तशा पद्धतीची ब्ल्यू प्रिंट माझ्या मनामध्ये तयार आहे. आणि मुळात ही ब्ल्यू प्रिंट कशा पद्धतीने खेचून आणायची त्यासाठी मी एक सक्षम कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला कुठून कोणती गोष्ट ओढून आणायची ही सांगण्याची गरज नसते. त्यामुळे एका सामान्य कार्यकर्त्याकडे जी ताकद आहे ती ताकद म्हणजे तुमच्यासारखे प्रसिद्ध माध्यम असतील की इथले सुजाण मतदार असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, यांच्या सगळ्यांच्या जोरावर हे इलेक्शन लढणार आणि या इलेक्शनमधून ही जी काही सोलापूरला कमकुवत आणि पोकळ करणाऱ्या राजकारणांची फळी आहे त्यांना नक्कीच हादरा देण्याचं काम करेल.
आज ते जे वंचितचे जे उमेदवार होते अधिकृत राहुल गायकवाड यांनी संविधान वाचवण्यासाठी म्हणून ते उमेदवारी अर्ज मागे घेत आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काय सांगाल तुम्ही राहुल गायकवाड यांना?
आजपर्यंत 70 वर्ष काँग्रेसला संविधान वाचवण्याची गरज पडली नाही का? किंवा आता मी अगोदरच म्हटलं होतं की सत्तेचा सारीपाट कधी काँग्रेसकड तर कधी भाजपाकडे आहे, कधी इथल्या प्रादेशिक पक्ष राष्ट्रवादीकडे आहे तर कधी शिवसेनेकडे आहे, तर तदनंतर कधी राष्ट्रवादीकडे आहे. म्हणजे प्रादेशिक पक्षातले हे 3 आणि वरचे राष्ट्रीय पक्षातले हे 2 यांनी सत्तेचा पाट वाटून घ्यायचं ठरवलंय का? मुळात प्रादेशिक पक्षांना आपल्या गळाला लावून भाजपाने जे राजकारण केलेलं आहे आणि या 10 वर्षामध्ये भाजपाने काय केलं हे सगळ्यांसमोर आहे, मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्या अगोदर भाजपाने ज्या मुद्द्यावर इलेक्शन लढवले ते त्यांनीच दाखवून दिले की काँग्रेसनं कशा पद्धतीने हे केलं. आणि त्यानंतर भाजपाने केलेलं चित्र जर समोर असेल तर मतदारांना, तरुणांना आणि इथल्या नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना हे सांगण्याची गरज नाही की या ठिकाणी ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ते कशा पद्धतीने घडलेल्या आहेत.
राहुल गायकवाड यांना काय संदेश?
आणि राहुल गायकवाडबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांनी संविधान वाचवण्यासाठी म्हटले, त्यांनी आजपर्यंत दिल्लीमध्ये संविधान जाळलं गेलं, त्यावर त्यांनी कधी काही बोलले नाही. आजपर्यंत त्यांनी रस्त्यावरची लढाई कधी लढली आहे का? कधी एखादं आंदोलन निदर्शन तर केलंय का? किंवा त्यांनी स्वतःच्या वॉलवर, फेसबुक, इंस्टाग्रामच्या वॉलवर कधी निषेध हा शब्द लिहिलाय का? मग असा राहुल गायकवाड संविधान वाचवण्याच्या बाता करतो आणि राहुल गांधींच्या स्टेजवर जाऊन बसतो. मुळात हे पाकिटवाले होते, प्रणिती शिंदेने त्यांना दलाल बनवून पाठवलं होतं. आणि माझा ठाम आरोप आहे प्रणिती शिंदेंनी आणि इथल्या काँग्रेसी नेत्यांनी मुळात हे जे काही दबावाचं राजकारण केलं होतं, त्यांचे जे काही वैयक्तिक संबंध असतील ते त्यांचे असतील, त्याच्यावर मला भाष्य करायचं नाही. परंतु जे दबावाचं राजकारण करून जी इथल्या दलित मतदारांची फसवणूक केलेली आहे, वंचित मतदारांची फसवणूक केली आहे, कष्टकरी मतदारांची फसवणूक केली आहे आणि वंचितच्या कार्यकर्त्यांची फसवणूक केलेली आहे, त्याला उत्तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते देतील आणि ते दिले त्यांना ते याच्यातून नाही तर या मतपत्रिकेतून दिसून येईल. आणि प्रणिती शिंदेंनी केलेल्या या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो या ठिकाणी, की जेणेकरून जर तुम्ही म्हणत असाल की संविधान वाचवण्यासाठी आम्ही हे करत आहोत, संविधान वाचवण्यासाठी आम्ही हे करत आहोत, संविधान वाचवायचं असेल तर त्यासाठी स्वतः सक्षम रस्त्यावर लढायला शिका आणि नंतर संविधानाच्या बाता.